तो आज योगायोग आज राष्ट्रीय विचार मंचाच्या वतीनं जे कणखर या देशाचं नेतृत्व आणि सैनिकांच्या मनामध्ये एक प्रेम असणारं नेतृत्व म्हणजे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, तसेच आत्ताच माने साहेबांनी सांगितलं की योगायोग ज्यांनी संघाचं एक काम केलं, ज्यांनी संघटनात्मक काम करून एक समाजामध्ये आपलं नाव अभिमान उंचवण्याचं काम केलं, असे आदरणीय राजाभाऊ देशपांडे साहेब यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते नितीनजी देशपांडे साहेब, तसेच ज्यांनी कायमच सैनिकांना मदत केली, सैनिकांच्या पाठीमागे उभे राहिले असे या कराड तालुक्याचे माजी आमदार आनंदरावजी नाना आणि ज्यांच्या संघटनेमध्ये आणि संघटनात्मक काम करण्याची मला ऊर्जा मिळाली असे तुम्हा आम्हा सर्वांचेच आणि या राज्याचे उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे विक्रम बाबा आणि आमचे मित्र वेताळ साहेब आणि या कराड नगरीच्या नगराध्यक्षा रोहिणी मॅडम, लोखंडे मॅडम, तसेच ज्यांचं आज आपण व्याख्यान ऐकण्यासाठी आज इथं उपस्थित आहेत असे डॉक्टर जी दिलीपजी पटवर्धन साहेब आणि मंचावरील सर्वच मान्यवर मॅडम, आपलंही मनापासून धन्यवाद देतो कारण मी मला परिचित नाही तुम्ही, आणि सर्वच आपण येथे जमलेले आज या सभागृहामध्ये सर्व अतिथीगण, महिला वर्ग या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज खरं तर सांगायला आनंद वाटतो की ज्यांनी जगावर राज्य केले, जगाच्या असणाऱ्या आज जगाला ज्याची भीती वाटते, जगाला ज्याचा एक अभिमान वाटतो असा आज नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस. त्यांना प्रथमतः या राज्यातील, महाराष्ट्रातील आणि देशातील सैनिकांच्या वतीने, आजी माजी सैनिक असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, शहीद जवान कुटुंबीय असतील, अशा सर्वांच्या वतीने त्यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि त्यांच्याबद्दल जर आपल्याला माहीत नसेल तर मी अवगत करतो, कारण सैन्य सेवेतील सैन्यामध्ये त्यांनी काय केलं, आपलं कशा पद्धतीने योगदान दिले हे तुम्हाला अवगत करण्यासाठी मी आज उभा आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ज्या वेळेला त्यांनी ठरवलं की देशामध्ये त्यांनी पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे गेले, पंतप्रधान बनले, त्याच्या अगोदर दिल्लीमध्ये माजी सैनिकांची एक मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी वा एक वाच्यता केली की जी O R O P pension आहे ती जी रखडलेली आहे, मी पंतप्रधान झाल्यावर पहिल्यांदा ती मी दिली जाईल. आणि ते सुद्धा वचन त्यांनी स्वतः पंतप्रधान झाल्यावर पुरं केलं. असे हे देशाचे कणखर नेतृत्व आज आपल्याला मिळालं. आणि वन रँक वन पेन्शन मिळाल्यामुळं आज चार हजार पेन्शन घेणारा सैनिक आज चाळीस हजार पेन्शन घेतो, हे मनापासून एक सांगावंसं वाटतं आपल्याला. आणि त्यानंतर मी महत्वाचं सांगेन की जंतर मंतरवर आंदोलन झालं, शेवट सैनिका सैनिकाच्या हक्कासाठी लढत असतो. मी सुद्धा लोकसभा लढली सैनिकांच्या हक्कासाठी आणि त्याच्यामध्ये वन रँक वन पेन्शन मध्ये त्रुटी होत्या, त्या सुद्धा आम्ही या लोकसभेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. ही सैनिकाच्या हक्काची लढाई होती. आणि ज्या वेळेला मोदी साहेबांची शपथ ग्रहण होत होती ह्या वेळेला, त्यावेळेला माननीय महामहिम राष्ट्रपती यांनी पहिल्यांदा वन रँक वन पेन्शन बद्दल आपल्या भाषणामध्ये सांगितलं आणि त्या सुद्धा त्रुटी दूर करण्याचं काम आज नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं. हे मला आवर्जून सांगावं असं वाटतं. आज नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर हे कुणालाही माहिती नव्हतं की शहीदांचा सन्मान केला पाहिजे. त्यांनी वॉर मेमोरियलची दिल्ली येथे स्थापना केली. आणि त्याच्यानंतर वीसशे तेवीस मध्ये गावामध्ये सैनिक हा अधोरेखित नव्हता, शहीद जवानांचं कुठेही नाव घेतलं जात नव्हतं. त्यांनी वीसशे तेवीस साली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक देशामध्ये आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कोण शिला उभारण्याचं काम त्यांनी केलं. अशा त्यांच्या शौर्याला उजाळा देण्याचं काम केलं. आणि खरं तर सांगायचं म्हणलं तर असे पंतप्रधान आणि देशाचे नेते हे पुन्हा पुन्हा या देशाला मिळावे अशा आमच्या सैनिकांच्याकडून एक विनंती राहील. आणि खरोखर आज सांगा असं वाटतं, ज्या वेळेला आम्ही नव्याण्णव सालचा काल नाना ज्या वेळेला आम्ही होतो त्यावेळेला कारगिल युद्ध झालं आणि कारगिल युद्ध झाल्यावर अटल बिहारीजी वाजपेयी या देशाचे पंतप्रधान होते. आज प्रत्येकाच्या घरातला कोण ना कोणतरी नातेवाईक पाहुणा कोण ना कोणतरी आपल्या सैन्यामध्ये असेल. तर ज्या वेळेला त्याच्या अगोदरच्या कालखंडामध्ये सैनिक शहीद व्हायचा बॉर्डरवर, त्या वेळेला त्याचं पार्थिव कधी आणलं जायचं नाही, तर त्याचे फक्त कपडे आणले जायचे. परंतु अटल बिहारीजी वाजपेयी यांनी निर्णय घेतला आणि ज्या गावाचा सैनिक असेल त्या गावामध्ये पार्थिव जाऊन त्याला एक गार्ड ऑफ ऑनर हे पोलीस प्रशासनाकडून आणि आर्मीकडून देण्यात आलं. असे अटल बिहारीजी वाजपेयी होते, त्यांचं नाव घेईल एवढं थोडं. त्याच्यानंतर आदरणीय मोदी साहेबांनी ज्या वेळेला पाकिस्ताननं वाकडी नजर करून पाहिलं आणि ज्या वेळेला एक हमला झाला, आतंकवादी हमला जो श्रीनगरमध्ये झाला, मोदी साहेबांनी विचार केला. जनता त्यांना म्हणत होती की उत्तर दिलं पाहिजे, परंतु उत्तर त्यांनी एक थांबून विचार करून एअर स्ट्राईक केला.
हे आहेत नरेंद्र मोदी. त्यानंतरच्या काळामध्ये आपले नागरिक पहलगाममध्ये आज टुरिस्टसाठी गेले. टुरिस्टसाठी गेल्यानंतर त्या पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी त्यांना मारलं. त्यानंतर सुद्धा भारतामध्ये असंतोषाची लाट होती, परंतु त्याला स्थिर करण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी यांनी केले. ते कसं केलं? ते थांबले, सर्वे केला आणि त्यानंतर त्यांनी पहलगाम हल्ल्याला एक त्यांना जनक म्हणून ओळखलं जातं, ज्यांनी नाव दिलं सिंदूर, ऑपरेशन सिंदूर हे आदरणीय नरेंद्र मोदींनी नाव दिलं आणि ऑपरेशन सिंदूर हे केलं गेलं. ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत मी आपल्याला अवगत करतोय, भारतीय सशस्त्र सेनेने सहा आणि सात मेच्या रात्री पाकिस्तान अधिकृत काश्मीर पीओके मध्ये केलेलं एक सैन्य हवाई अभियान, याचे नाव आहे ऑपरेशन सिंदूर. हे का केलं? काश्मीर पहलगाम येथे जे नागरिक गेले होते फिरण्यासाठी त्यांच्यावर आतंकी हमला झाला, ते हिंदू होते. या हमल्यामध्ये हिंदू महिला पतीच्या नावाने सौभाग्याचं लेणं म्हणून कुंकू सिंदूर लावतात, त्यांचे पती या आतंकवादी हमल्यामध्ये शहीद झाले, त्यांचे कुंकू सिंदूर उजेडला गेला, पुसलं गेलं. म्हणून भारतीय वायुसेनेने सात मे वीसशे पंचवीस रोजी पीओके मध्ये हवाई हमला केला. सिंदूर का बदला खून असा घेतला, जो आतंकवाद्यांच्या विरोधात भारताने दृढ निश्चय आणि शहीद परिवाराच्या सन्मानात ऑपरेशन सिंदूर हे नाव दिले. हे नाव देऊन जे नागरिक शहीद झाले व त्यांचा ज्यांचा पती आज शहीद झाले, ज्या पत्नी विधवा झाल्या, त्यांच्याबद्दल ही खरी श्रद्धांजली होती. उद्देश आपला काय होता या सिंदूर करण्यामागे? पाकिस्तान आणि पाकिस्तान अधिकृत काश्मीर मधील आतंकवादी जे अड्डे होते, जे शिबिर होती, जे प्रशिक्षण केंद्र होतं, त्यांना निशाणा बनवलं आणि ते नष्ट केलं. त्याचे परिणाम काय झाले? या ऑपरेशन मध्ये स्वदेशी हत्यारांचा वापर, स्वरक्षा क्षमतेचे प्रदर्शन झाले आणि उंच तकनिकी सैन्य शक्तीचा, सैन्य दलाची ताकद दाखवणारा, स्थापित करणारा हा क्षण होता. भारतीय सैनिक शहीद किती झाले आपल्याला माहिती नसेल तर सांगतो. आतंकवाद्यांच्या विरोधात लढताना आपले पाच जवान शहीद झाले, परंतु ही लढाई लढत असताना पाकिस्तानचे पस्तीस ते चाळीस जवान मारले गेले व कित्येक आतंकवादी ठिकाणी उद्ध्वस्त केली, प्रशिक्षण केंद्रे उद्ध्वस्त केली. भारतीय सैनिक सेना सेनेच्या ऑपरेशन मध्ये जो सिंदूर हे नाव दिलं आणि ज्याला प्रसिद्ध करण्याचं काम केलं ते कोण होते? तर लेफ्टनंट कर्नल हर्ष गुप्ता आणि सुरेंद्र सिंग यांनी याला डिझाईन केलं आणि भारतामध्ये त्याला प्रदर्शित केलं. ऑपरेशन हे किती दिवस चालले? सात मे वीसशे पंचवीस ते दहा मे वीसशे पंचवीस हे चार दिवस पीओके जम्मू काश्मीरमध्ये हे ऑपरेशन चाललं गेलं.
याचे नाव कोणी दिले, याचा जनक कोण आहे? तर सिंदूर ऑपरेशनला नाव देण्याचं काम कोणी जर केलं असेल तर या देशाचे प्रखर नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं. यामध्ये या ऑपरेशनमध्ये देशाच्या जी विमान आहे ते कोणतं विमान आपण वापरलं तर सुखोई तीस एम के I लडाखू विमान या हवाई दलात वापरलं. आणि याचं पायलट ज्यांनी नेतृत्व केलं अशा दोन विंग कमांडर व्योमिका सिंह व कर्नल सोफिया कुरेशी, ऑपरेशन सिंदूर भारत सरकार यांनी या याचं नेतृत्व केलं. सिंदूर ऑपरेशनचा प्रभाव या देशामध्ये काय झाला, या जगामध्ये काय झाला, या ऑपरेशनने फक्त पाकिस्तानला तर घुटण्यावर आणलंच, पण चीन, अमेरिका आणि तुर्की जशा वैश्विक देशांना आत्मपरीक्षण करायला लावलं, ते मजबूर केलं त्यांना. हा संदेश जगाला काय दिला? सर्व देशामध्ये, जगामध्ये भारताचा हा संदेश होता, जो देश आतंकवाद्यांना आश्रय देईल त्याची खैर नाही. म्हणून मित्र हो, अशा कणखर नेतृत्वाला आज आपल्याला या देशाच्या गादीवर बसवण्याचं भाग्य आपल्याला मिळालं. म्हणून अशा या कणखर नेतृत्वाला पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा. ज्या वेळेला एक आतंकवादी पाकिस्तानातून बोलत होता की मोदीजी आप पाणी बंद कर दोगे तो क्या होगा, मी तुम्हाला या मंचावरून जरी या मीडियाच्या माध्यमातून एक सैनिक सांगतो, पाकिस्तान सुन ले, पाकिस्तान तू तुम दूध मांगोगे तो हम खीर देंगे, पण कश्मीर मांगोगे तो चीर देंगे. भारत माता की.
Prashant Kadam sir, अतिशय रोमहर्षक असा सिंदूरचा इतिहास आपण थोडक्या शब्दामध्ये आपल्या प्रेक्षकांसमोर, मान्यवरांसमोर मांडायचा प्रयत्न केला. प्रत्येकाचं अंग रोमांचित व्हावं असा हा प्रसंग नक्कीच होता आणि कणखर अशा नेतृत्वाने, खंबीर अशा नेतृत्वाने हे ऑपरेशन अगदी अगदी बिनचूकपणे पार पाडलं. त्या माननीय पंतप्रधानांचा वाढदिवस असा वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा योग राष्ट्रीय विचार मंचाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आला, याचा खरोखरच आपला स्वतःला आनंद व्यक्त आनंद वाटतो. आता यानंतर या कार्यक्रमाचं जे प्रास्ताविक आहे.